नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. बगराम एअरबेस अफगाणिस्तानमधलं जे विमानतळ अफगाणिस्तान सरकारने तिथलं जे तालिबान सरकार आहे त्यांनी जे आपल्याला बगराम एअरपोर्ट एअरस्पेस आपल्याला भारताला भेट दिलेला आहे. भेट दिल्या म्हणजे तेव्हा त्याच्या दुरुस्ती करा, वापरा आणि तो चालू स्थितीमध्ये आणा, याच्यासाठी ते दिलेलं आहे. आता या एअरपोर्टचं महत्त्व काय बा, याच्यावर एवढं सगळीकडं जगभर काहूर का माजलं आहे, चीन, पाकिस्तान, अमेरिका एवढे अस्वस्थ का झालेत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सामान्य लोकांना बा एक अफगाणिस्तानातलं एअरपोर्ट मिळालं म्हणून काय महत्त्व हे समजत नाही. तर अफगाणिस्तानचे जे परराष्ट्रमंत्री आहेत मध्ये आमिर खान मुत्तकी, तर मध्यंतरी भारताच्या भेटीवर आले होते. त्यावेळेस चर्चेमध्ये त्यांनी सांगितले की हे जे बगराम एअरपोर्ट आहे हे भारताला आम्ही द्यायला तयार आहोत, भारताने त्याची दुरुस्ती करावी, वापरावी आणि आम्हालासुद्धा तिथं विमान चालवण्याचं प्रशिक्षण द्यावं. 24 तासाच्या आत भारताने लगेच आपल्या वायुदळ जे आहे तिथं पाठवलं आणि बगराम एअरपोर्टच्या दुरुस्तीला सुरुवात केली. 2020-21मध्ये जेव्हा अमेरिका अफगाणिस्तान सोडून निघून गेले तेव्हा तो विमानतळ अमेरिकेच्या ताब्यात होतं. अतिशय मोठं विमानतळ आहे, अत्याधुनिक सोयीसुविधा तिथं होत्या. तिथं अमेरिकेचं सैन्य थांबलेलं होतं आणि त्या विमानतळावरून तिथं पूर्वी 1950 साली म्हणजे रशियाने ते विमानतळ बांधलेलं आहे. स्टील आणि कॉन्क्रीटचा उपयोग करून त्याचे रनवे बनवले, त्याच्यामुळे ते अतिशय भक्कम आहे. लांबलचक त्याची धावपट्टी आहे. त्यामुळे अफगाणिस्तानातलं सगळ्यात मोठं एअरपोर्ट ते आहे. आता हे एअरपोर्ट भारताने ताब्यात घेतल्याबरोबर अमेरिकेने पहिली भारताला धमकी दिली की तुम्ही ते एअरपोर्ट खाली करा, नाही तर तुम्हाला गंभीर परिणामाला सामोरं जावं लागेल. याच्या आधीसुद्धा महिना दीड महिन्यापूर्वी त्यांनी <clears throat> अफगाणिस्तानला धमकी दिली होती की ते एअरपोर्ट आम्हाला पुन्हा ताब्यात द्या, नाही तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. आणि भारताने ताब्यात घेतलं म्हटल्यानंतर अमेरिकेचं तर डोकं एकदम फिरलं. डोनाल्ड ट्रम्पला काय करावं काय नाही अशी अवस्था त्यांची झालेली आहे. आता हे काय प्रकार आहे की त्याचे जे भौगोलिक राजकीय महत्त्व आहे हे तुम्हाला समजलं तर तुम्हाला ते एअरपोर्टचं महत्त्व लक्षात येईल की भारताला पाकिस्तानमधून हवाई हद्द बंद आहे. भारतातून आपल्याला जमीन मार्गे तिथून पलीकडच्या देशामध्ये जाता येत नाही, त्यात मग आपल्याला वळसा घालून जावं लागतं. पण पाकिस्तानला लागून अफगाणिस्तान आहे, अफगाणिस्तानला लागून अनेक देश आहेत, म्हणजे उत्तरेला चीन आहे, तजकिस्तान आहे, दक्षिणेला त्यांच्या इराण आहे, त्याच्यानंतर आर्मेनिया वगैरे जे देश आहेत हे सगळे अफगाणिस्तानला लागून आहे. त्याच्यामुळे मध्य आशियातला तो मुख्य भाग जो आहे तो अफगाणिस्तान आहे. डोंगराळ भाग आहे, अतिशय गरीब राष्ट्र आहे आणि भारताला त्या अफगाणिस्तानला बगाराम एअरपोर्ट मिळाल्यामुळं आपल्याला पाकिस्तानच्या पश्चिम बाजूने सुद्धा पाकिस्तानवर हल्ला करता येऊ शकतो, पूर्वेला तर आपण हल्ला करू शकतो. आपल्याला तिथून सिकियान जे चीनचा प्रांत आहे, मोठा लष्करी तळ तो जवळ आहे, त्याच्यावर लक्ष ठेवता येतं. ताजिकिस्तान, इराण यांच्याशी व्यापारी संबंध आपल्याला वाढवता येतात. त्याचा मध्य आशियातला जो महत्त्वाचा भाग आहे की तो आपल्या ताब्यात आल्यामुळं आपल्याला मध्य आशियाच्या संपूर्ण राजकीय भूराजकीय व्यवस्थापनावर लक्ष ठेवणं, त्यांच्याशी व्यापार वाढवणं हे अत्यंत सोपं झालेलं आहे. आपण बगाराम एअरपोर्ट ताब्यात घेतल्याबरोबर तिथलं म्हणजे संपूर्ण यंत्रणा नादुरुस्त करून टाकले होते अमेरिकेने. तिथले धावपट्टी उखडून टाकलेले होते, तिथले जे रडार वगैरे नष्ट केलेले होते, फक्त शस्त्रास्त्र वगैरे सगळे टाकून ते पळून गेले. अगदी चलनसुद्धा जे होते करोडो रुपयाचं डॉलरमधलं ते सुद्धा त्याने तिथं सोडून निघून गेले. ते सगळं तालिबानच्या सैन्याच्या ताब्यामध्ये आलेलं आहे. मग आपण पहिल्यांदा दुरुस्ती चालू केली, पहिल्यांदा रडार यंत्रणा चालू केली, धावपट्टी दुरुस्ती केली आणि भारताची विमानं तिथं उतरायला सुरुवात केली. भारताची जेट विमानं उतरली, हवाई दलाची विमानं उतरली आणि अफगाणिस्तानच्या लोकांच्या चेहऱ्यावर एक अत्यंत हसू आलं की एक आत्मविश्वास आला की भारत आमच्या मदतीला आलेला आहे. कालची गोष्ट काय झाली की अमेरिकेने धमकी दिल्यानंतर त्यांचे 3 जेट विमान मुद्दाम त्या बगाराम एअरपोर्टच्या दिशेने आले. ते 3 किलोमीटर आत येत असतानाच आपल्याकडे जी यंत्रणा आहे त्यांनी त्या विमानांना पकडलं आणि त्यांना संदेश पाठवला की तुम्ही मागं फिरा.
नाही तर तुम्हाला कारवाई करावी लागेल. तरी ते ऐकणार तर आपल्याकडे यंत्रणा विशिष्ट आपल्या DRDOने शोधून काढली. भारताने त्यांची आतली जी यंत्रणा आहे ती नादुरुस्त करून टाकली आणि त्यांना उतरायची परवानगी नाकारली. त्यांना गपचूप गपचूप माघारी फिरून ते निघून गेले. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पला मोठा धक्का होता की आपल्या सैन्य दलाची विमानंसुद्धा भारताने <clears throat> म्हणजे नादुरुस्त केली आणि परत पाठवून दिली. म्हणजे हा जो धोका आहे की आज उद्या भारत अमेरिका बगाराम एअरपोर्टवरून युद्ध होईल का, बगाराम एअरपोर्टसाठी दोघांमध्ये संघर्ष होईल का, बगाराम एअरपोर्टसाठी चीनसुद्धा प्रयत्न करत होता, त्यालासुद्धा वाईट वाटलेले की अफगाणिस्तानने भारताला दिलं. त्याच्यामुळं चीन, अमेरिका, पाकिस्तान या तिन्ही देशांना अतिशय धक्का बसलेला आणि अफगाणिस्तानच्या या कृतीचं त्यांना फार वाईट वाटलेलं आहे. तर आपल्याला ज्याचा फायदा जो झालेला आहे, तर फायदा काय आपल्याला झालेला आहे, तर मध्य आशियामध्ये म्हणजे तजाकिस्तान, आर्मेनिया, इराण, वरचे रशिया, युरोपमध्ये जायला तिथून रस्ता आहे, तर संपूर्ण जमीन मार्गाने आपल्याला व्यवसाय वाढवता येऊ शकतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो पाकिस्तान जो आपल्या नेहमी गेली 75 वर्ष शत्रू म्हणून त्रास देतो, तर त्याच्या पिछाडीला सुद्धा आपल्याला आता जागा मिळालेली आहे. तेव्हा दोन्ही बाजूनी आपण पाकिस्तानवर हल्ला करू शकतो आणि पाकिस्तानला दोन बाजूनी युद्ध करणं अतिशय अवघड आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान आपल्या पुढं कायम नम्र भाषेमध्ये राहील. तिसरा जो महत्त्वाचा फायदा जर आहे की पुढच्या काळामध्ये हा जो बगराम एअरपोर्ट आहे हा गेम चेंजर ठरणार आहे. कारण आपल्याला इराणनी चाबहार हे बंदर दिलेलं आहे. आपण चाबहार बंदरामार्फत अफगाणिस्तानमध्ये जाऊ शकतो, मध्य आशियामध्ये पुढे सगळीकडे जाऊ शकतो. रेल्वेने आपण तिथं तयार करून राहिलेलो आहोत. त्याच्यामुळं चाबहार बंदरामध्ये आपला माल उतरला की तिथून रेल्वेने संपूर्ण युरोप, मध्य आशियामध्ये आपल्याला कुठेही माल त्याच्यामुळे आपला व्यापार वाढणार आहे. भूराजकीय चाबहार बंदर आणि बगराम एअरपोर्ट भारताच्या ताब्यात असल्यामुळं आपल्याला संपूर्ण मध्य आशियाच्या राष्ट्रांवर नियंत्रण ठेवता येतं, त्यांच्या कारवायांवर बारीकपणानं लक्ष आपलं राहतं. किंवा चीनचे सैन्य हालचाल काय चालली आहे किंवा पाकिस्तानची सैन्य हालचाल काय चालली आहे आणि अफगाणिस्तानला आपण संरक्षण देऊ शकतो. ज्यामध्ये अफगाणिस्तानवर पाकिस्तानने हवाई हल्ला केला तर आपण आता तिथं जे यंत्रणा बसवल्यामुळे 300 किलोमीटर अलीकडेच आपल्याला आयडिया येऊ शकते की पाकिस्तानची विमानं अफगाणिस्तानकडे येतात, तर आपण त्यांना त्या त्या ठिकाणी जागेवर पाकिस्तानमध्येच उडवू शकतो. हा मोठा फायदा झालेला की पाकिस्तानला भारताच्या बाजूने येता येत नाही, अफगाणिस्तानच्या बाजूने येता येत नाही. त्याच्यामुळे त्याची जी दादागिरी होती ती संपूर्ण नष्ट झालेली आहे. चीनचं जे सिकियांग म्हणजे मोठं त्यांचं सैन्यतळ आहे, तिथल्या हालचालीसुद्धा भारताच्या नियंत्रणामध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामुळं भारताची कूटनीती जी म्हणतो आपण ती अतिशय महत्त्वाची आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की भारत आता फक्त भारतापुरताच मर्यादित नाही, तर तो जागतिक संपूर्ण क्षेत्रामध्ये आपले हातपाय पसरवतो आहे. अमेरिकेचे जसं जगभर सैन्यदल आहेत, जगभर त्यांचे एअरबेस आहेत, विमान किंवा बंदरं आहेत, ते जगामध्ये कुठं काही कारवाई करायची झाली की तिथं जाऊ शकतात. तीच परिस्थिती आज भारताची आहे की भारताचं हिंदी महासागरामध्ये सगळ्या बहुतांश बऱ्याच महत्त्वाच्या ठिकाणी आपली सैन्यदळं उभी राहिलेली आहेत, बंदरं आपल्याला ताब्यात मिळाले आहेत. आता विमानतळं आपण ताब्यात, पूर्वी आता आपण काय करत होतो की अझरबैजानमधून आपली विमानं उड्डाणं घेत होती मध्य आशियासाठी. आता आपल्याला हक्काचं बागराम विमानतळ मिळाल्यामुळं आपल्याला फार मोठा फायदा झालेला आहे. तर सर्वसामान्यांनी समजून घ्या की भारताची प्रगती कुठल्या दिशेने चालली. म्हणजे भारत हा जागतिक महागुरू महासत्ता होत आहे. हा फक्त भारत आणि पाकिस्तानचा मुद्दा नाही, तर भारत हा अमेरिकेच्या बरोबरीने महासत्ता होण्याचा प्रयत्न करत आहे आणि भारताच्या नागरिकांच्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. आपण सरकारला शुभेच्छा देऊया आणि या गोष्टीचा आनंद घेऊया. आज इथं मी थांबतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.